मंदिराच्या लोकार्पण सोहळ्याचं थेट प्रक्षेपण राज्यातल्या गावागावात दाखवण्यात येणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जाहीर केलेल्या या उपक्रमावर खासदार सुप्रिया सुळे यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत आणि त्यामुळे एक नवीन वाद सुरू झाला आहे.
नववर्षात बावीस जानेवारी रोजी राम मंदिराचं लोकार्पण होणार आहे. अवघ्या देशाचं नव्हे तर जगाचं लक्ष या लोकार्पण सोहळ्याकडे लागलंय. त्यामुळे राज्यातल्या गावागावात राम मंदिर सोहळ्याचं प्रक्षेपण लाईव्ह दाखवलं जाणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी हा उपक्रम जाहीर केल्यानंतर खासदार सुप्रिया सुळेंनी या उपक्रमाच्या खर्चावर प्रश्न उपस्थित केला. कोणत्या विभागाअंतर्गत हा खर्च केला जाणार आहे असा प्रश्न सुप्रिया सुळेंनी विचारलाय.
दुष्काळासाठी पण ऑनलाईन जर मीटिंग घेतल्या तर मला वाटतं बारामती लोकसभा मतदारसंघ आणि पुणे जिल्हा आणि राज्यातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये जी दुष्काळाची परिस्थिती आहे त्याच्यात अर्थातच मंदिराची आरती दाखवणारे तिचे स्वागतच करतो, पण त्याचबरोबर जर त्यांनी ऑनलाईन मीटिंग घेऊन दुष्काळाचे प्रश्न सोडवले तेही फार मोठी प्रभू श्रीरामाची सेवा होईल.
सुप्रिया सुळे यांनी खर्च आणि राज्यातल्या दुष्काळाचे प्रश्न सोडवण्याचे मुद्दे उपस्थित केल्यामुळे शिवसेनेकडून पलटवार करण्यात आला नसता तरच नवल. शिवसेनेनं सुप्रिया सुळेंनी उपस्थित केलेले मुद्दे खोडून काढलेत. राम मंदिराच्या लोकार्पणाचा सोहळा ना भूतो न भविष्यती असाच होणार आहे. त्यानिमित्तानं अयोध्येतील राम मंदिराचा सोहळा महाराष्ट्रातील गावागावात लाईव्ह दाखवला जाणार आहे. आता यावरून राजकारण सुरू झालं असलं तरी या सोहळ्याची सर्वांनाच प्रतीक्षा असल्याचं पाहायला मिळतंय. Bureau report, news eighteen Lokmat.